महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्य.
कळवण सप्तशृंगी गडावर नेटवर्क ठप्प, भाविक व व्यावसायिक संतप्त. 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या श्री क्षेत्र सप्तशृंगी गडावर गेल्या 4 दिवसांपासून मोबाईल नेटवर्क पूर्णपणे ठप्प झाल्याने भाविक, व्यावसायिक तसेच स्थानिक ग्रामस्थांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. सप्तशृंगी गडावर दररोज हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. मात्र सध्याच्या डिजिटल युगात बहुतांश भाविक रोख रक्कम न बाळगता गुगल पे, फोन पे यासारख्या ऑनलाईन पेमेंटचा वापर करतात. अशा परिस्थितीत गेल्या आठवड्यापासून नेटवर्कचा अक्षरशः खेळखंडोबा झाला असून भाविकांसह व्यावसायिक प्रचंड अडचणीत सापडले आहेत. सप्तशृंगी गडावर एअरटेलसह विविध मोबाईल कंपन्यांचे टॉवर उपलब्ध असतानाही गेल्या 2 दिवसांपासून कुठल्याही प्रकारचे नेटवर्क मिळत नसल्याने हे टॉवर केवळ शोभेची वस्तू ठरले आहेत असा सवाल उपस्थित केला जात आहे. नेटवर्क अभावी कुठल्याही प्रकारचे ऑनलाईन पेमेंट होत नसल्याने दुकानदार व ग्राहकांमध्ये बाचाबाचीचे प्रसंग घडत असून भाविकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. या गंभीर समस्येमुळे दर्शनासाठी आलेल्या भाविकांचा वेळ वाया जात असून प्रसंगी त्यांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे संबंधित दूरसंचार विभागाने तात्काळ लक्ष घालून सप्तशृंगी गडावर सुरळीत नेटवर्क सेवा उपलब्ध करून द्यावी अशी जोरदार मागणी व्यावसायिक व भाविकांकडून होत आहे. या संदर्भात ग्रामपंचायत सप्तशृंगी गडाचे उपसरपंच संदीप बेनके, भाजप जिल्हा पदाधिकारी प्रकाश कडवे, व्यावसायिक भाऊसाहेब निकम कदम यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत प्रशासनाने आणि संबंधित कंपन्यांनी त्वरित ही समस्या सोडवावी, अन्यथा आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल असा इशारा दिलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक किरण हिरे, नांदुरी, कळवण.
कर.
3.5 शक्तिपीठापैकी असलेले श्री सप्तशृंगड येथे गेल्या 4-5 दिवसापासून जिओ, आयडिया, एअरटेल आणि BSNL याचे नेटवर्क 4-5 दिवसापासून गायब आहे. लोकांना इथं ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करावं लागतं. भाविकांना, परत ग्रामस्थांना यांना ट्रान्झॅक्शन करा असल्यामुळं फोनपे होत नाही, दुसरं काही होत नाही.
महत्त्वाचं हे तीर्थक्षेत्र आहे, परंतु या ठिकाणी दरवेळेस नेटवर्कचा प्रॉब्लेम चालू असतो, त्यामुळे भाविकांना मनस्ताप करावा लागतो. तर आपण यावरती काय सांगू शकता?
याच्यावर मी असं सांगेल की नेटवर्कवाल्यांनी इथं कायम लक्ष दिलं पाहिजे आणि इथे जास्त लक्ष दिलं पाहिजे गडावरती.
सर, गेल्या 2 ते 3 दिवसापासून एअरटेलचा सप्तशृंगडावरती खूप मोठा त्रास सहन करतोय, तर आपण एक दुकानदार म्हणून काय सांगू शकता?
खूप मोठ्या प्रमाणात आहे ना दुकानदारांचे हाल होत आहे नेटवर्क नसल्यामुळं.
बरं.
कारण की समोरचा व्यक्ती जेव्हा ग्राहक जेव्हा येतो, वस्तू घेतो, पण तो आता जमानाच ऑनलाईनचा आहे, ते म्हणतो आम्ही पेमेंट ऑनलाईन करतोय, पण त्यांनी ऑनलाईन केल्यानंतर आम्हालाच कळत नाही का ते ऑनलाईन आमच्याकडे आले का नाही, कारण की रेंज नसल्यामुळं.
बरं. बरं. बरोबर.
त्याच्यामुळं ग्रामस्थांचा आणि भाविकांचा पण खूप संताप होतोय. एवढ्या दोन तासात किंवा एवढ्या 2 दिवसात जर त्यांनी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही केला तर मी माझं सिम मी लवकरात लवकर पोर्ट करणार आहे, एअरटेल बदलून टाकणार आहे, कारण की तो प्रॉब्लेम खूप होतोय.
सर, आपण इतक्यातच बोलले की आम्ही एअरटेल जी ॲडव्हर्टायझिंग करतो, 5Gचं सिम आहे, 5Gचा कार्यक्रम आहे, पण या ठिकाणी 5G म्हणून आपल्याला काय वाटतं एअरटेलबद्दल?
काहीच नाही सर, 5G फक्त नावाला राहिले, त्याचा काहीच उपयोग नाही आहे.
बरं.
ते आता 0G झालं तरी चालेल असं म्हणायला हरकत नाही, कारण की इतकं प्रमाणात हाल राहिले ना तर भरपूर, कारण की आता जमानाच तो आलेला आहे.
बोवाले
त्यामुळे त्यांनी लवकरात लवकर हे करावा.
बरं, धन्यवाद सर. भाऊ, श्री क्षेत्र सप्तशृंगगडावरती येत्या काळामध्ये गर्दीचा ओघ वाढलेला आहे, परंतु एअरटेल कंपनी या ठिकाणी दरवेळेसच जे नाटकं करते, यावर आपलं काय मत आहे?
प्रथमतः मी एअरटेल, जिओ या कंपनीचा जाहीर निषेध करतो ग्रामस्थ या नात्याने. गडावर येणारा जो भाविक आहे, प्रत्येकाकडे तो ऑनलाईन सिस्टम सुरू केलेली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून ऑनलाईन सिस्टम चालू झाली, पण इथं सर्वसामान्य भाविक असेल, ग्रामस्थ असेल, फार मोठ्या प्रमाणात अडचण येत आहे. कारण की ज्या भाविकाने जेवण केलं असेल त्याला ऑनलाईन पैसे पे करायचे असेल, पण ते पेच होत नसेल, जेवण करण्यात आताच नाही. माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून एअरटेल या कंपनीने लवकरात लवकर काम करून भाविकाची व ग्रामस्थांची सेवा सुप्रत करण्यात यावी.
येत्या काळामध्ये सप्तशृंगगडावरती भाऊ नवीन वर्षामध्ये याचा पण ओघ वाढणार आहे, परंतु एअरटेलची कायम हीच समस्या सुरू असते, यावर आपण अधिकाऱ्यांशी काय सांगू शकता?
मी तर या विनंती करतो आपल्या माध्यमातून, एअरटेल हा मोठ्या कंपनी, नामांकित कंपनी असल्याने यांना आम्ही वेळोवेळी फोनद्वारे सूचित केलं अधिकारी, त्यांच्या अधिकारी महोदयांना. त्यांच्या अधिकाऱ्यांनी सकाळीच बोललो, ते म्हणे आज दुपारपर्यंत काम कार्यरत होईल. पण असं किती दिवस चालणार आहे?
ओके, धन्यवाद भाऊ.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.